Audio Jungle. Audio Jungle.
डोंगरतळ्यातील अमानुष अत्याचार प्रकरणावर संतापाचा ज्वालामुखी. त्या नराधमाला फाशी शिक्षा द्या, संतप्त नागरिकांची प्रशासनाला निवेदन देऊन मागणी. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील डोंगरतळा परिसरात घडलेल्या तरुणीवर सामूहिक अत्याचाराच्या अमानुष घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेले आहे. या घटनेचा तीव्र निषेध करत जिंतूर शहरातील संतप्त नागरिकांनी 27 ऑक्टोबर रोजी भव्य मोर्चा काढत तहसील कार्यालयावर धडक दिली. वरुड वेस येथून सुरू झालेला हा मोर्चा मेन चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे तहसील कार्यालयात धडकला. संतप्त नागरिकांनी तहसीलदारकडे निवेदन सादर करून आरोपींना फाशी शिक्षा देण्याची मागणी केली आहे. या निवेदनात नागरिकांनी म्हटले आहे की 5 ते 6 आरोपींनी तरुणीवर अत्याचार करून त्या घटनेचा मोबाईलमध्ये चित्रीकरण केले आणि समाज माध्यमावर प्रसारित केले. पोलिसांनी काही आरोपींना अटक केली असून चौकशीत त्यांनी यापूर्वीही अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे केल्याचे उघड झाले आहे. आरोपीने हे व्हिडिओ पुढे विक्रीसाठी वापरल्याची आणि आर्थिक व्यवहार केल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकरणाचा सायबर पोलिसांकडून सखोल तपास व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या घटनेला काही राजकीय व्यक्तींचा संरक्षण मिळत असल्याची माहिती पुढे येत आहे. त्यामुळे सर्व संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत अशी नागरिकांच्या आग्रहाची भूमिका दिसून येत होती. पीडित तरुणीला शासकीय मदत देऊन तिचे मनोधैर्य वाढवावे तसेच नोकरीत प्राधान्य द्यावे अशी मागणीही करण्यात आली आहे. या प्रकरणात विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करण्यात यावी, आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी नागरिकांची ठाम भूमिका आहे. या निवेदनावर शहरातील शेकडो नागरिकांच्या हस्ताक्षरे आहेत. प्रतिलिपी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आले आहे. संपूर्ण जिंतुरात एक सुरात नराधमांना फाशी शिक्षा द्या म्हणून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.